भाजपसाठी शिंदे दादांची गरज संपली, कुबड्या चुलीत घातल्या जातील, रोहित पवारांची अजितदादांवर शिंदेंवर टीका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती नसल्याने बोगस मतदार याद्यांचा फटका आपल्याला बसेल अशी भीती महायुतीतील राष्ट्रवादी आणि शिंदे गटाला आहे. त्यामुळे त्यांच्या आमदारांची खदखद बाहेर येत असल्याची टीका आमदार रोहित पवार यांनी केली आहे. भाजपच्या लेखी मित्रपक्षांची उपयुक्तता संपलेली असून त्या कुबड्या आता अडकवल्या जातील की चुलीत घातल्या जातील हे पाहावं लागेल असा टोला रोहित पवारांनी लगावला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी एक सोशल मीडिया पोस्ट शेअर केली आहे. त्यांनी त्यामध्ये भाजपाचे मित्रपक्ष असलेल्या अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेवर टीका केली. बोगस मतदार यादीचा फटका आपल्याला बसेल अशी भीती या दोन्ही पक्षांना असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. विधानसभेला गारगार वाटणाऱ्या मतदार यादीचा घोळ आता या मित्रपक्षांच्या अवघड जागेचं दुखणं झाल्याची टीका रोहित पवारांनी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपसोबत युती नसल्याने या बोगस मतदार यादीचा फटका आपल्याला बसेल अशी त्यांना भीती आहे. त्यामुळे दुबार मतदार रोखण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचा दावा रोहित पवारांनी केला आहे.
चाळीसगावचे जे आमदार आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे नेते महाजन साहेब हे एकत्रित जाऊन काही शिंदे गटाच्या अ, अ, मतदारसंघात जाऊन सांगतात की इथं पुढे भाजपचाच उमेदवार उभा राहणार. म्हणजे कुठं ना कुठेतरी खच्चीकरण आणि संपवासंपीचं काम आता सुरू झालेलं आहे. आता शेवटी ठीक आहे, आज खूप भारी वाटतंय, एकोणतीसला फार वेगळी परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे जे जे कोणी अशा पद्धतीने अहंकारात बोलतंय, पैशाचा माज ज्या ज्या लोकांना आलाय त्याचा माज शंभर टक्के लोक मोडून काढतील असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.